नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण सिम्पल फ्युचर टेन्सनी बनलेली लाँग सेंटेन्स बघणार आहोत, ज्यांचा वापर आपण दैनंदिन म्हणजेच रोजच्या जीवनात कधी ना कधी करतो, परंतु ते इंग्रजीत कसे बोलावे आपल्याला बहुधा माहिती नसते. तर ते इंग्रजीत कसे बनवलेली आहेत ती लक्ष देऊन ऐका, बघा आणि तुम्हीसुद्धा प्रॅक्टिस करा. मी तुम्हाला फ्रीमध्ये इंग्लिश स्पीकिंग कोर्स शिकवत आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून तेही इंग्लिश शिकू शकतील. आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. आम्ही सर्वजण परीक्षेच्या शेवटी सहलीसाठी जाऊ. We will all go for a picnic after the exams. We will all go for a picnic after the exam. Exam म्हणजे परीक्षा, आफ्टर म्हणजे नंतर, पिकनिक म्हणजे सहल, गो म्हणजे जाणे, ऑल म्हणजे सर्व.
We will all go for a picnic after the exam म्हणजे परीक्षा झाल्यानंतर आम्ही सर्वजण सहलीला जाऊ. तू जर योग्य अभ्यास केला तर तुला चांगले गुण मिळतील. If you study properly, you will get good marks. If you study properly, you will get good marks.
Study म्हणजे अभ्यास, प्रॉपरली म्हणजे योग्य, गेट म्हणजे मिळणे, गुड मार्क्स म्हणजे चांगले गुण. मी उद्या तुझ्यासाठी खास भेटवस्तू घेऊन येईन. I will bring special gift for you tomorrow. I will bring special gift for you tomorrow. Special म्हणजे खास, गिफ्ट म्हणजे भेटवस्तू, ब्रिंग म्हणजे आणणे, फॉर you म्हणजे तुझ्यासाठी, टुमारो म्हणजे उद्या. I will bring a special gift for you tomorrow. मी उद्या तुझ्यासाठी खास भेटवस्तू घेऊन येईन. पप्पा किंवा बाबा माझ्या यशासाठी केक आणतील. Dad will bring to a cake to celebrate my success. Dad will bring a cake to celebrate my success. Success म्हणजे यश, सेलिब्रेट म्हणजे साजरा करणे, ब्रिंग म्हणजे आणणे. उद्या शाळेत नवीन प्राचार्य भेटायला येतील. A new principal will come to school tomorrow. A new principal will come to school tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या, स्कूल म्हणजे शाळा, कम टू स्कूल म्हणजे शाळेत येतील. न्यू प्रिन्सिपल म्हणजे नवीन प्राध्यापक. पुढच्या आठवड्यात आम्ही नवीन व्यवसाय सुरू करू. Next week we will start a new business. Next week we will start a new business. New new business म्हणजे नवीन व्यवसाय. स्टार्ट सुरू करणे. नेक्स्ट वीक म्हणजे पुढचा आठवडा.
आई मला उद्या नवीन ड्रेस विकत घेऊन देईल. Mother will buy me a new dress tomorrow. Mother will buy me a new dress tomorrow. New dress म्हणजे नवीन ड्रेस. बाय म्हणजे खरेदी करणे. मदर म्हणजे आई. तू वेळेवर अभ्यास केला नाहीस तर तू मागे पडशील. If you don't study on time, you will fall behind. If you don't study on time, you will fall behind. If you don't study on time म्हणजे जर तू वेळेवर अभ्यास केला नाहीस तर, you will fall behind म्हणजे तू मागे पडशील. आम्ही उद्या संध्याकाळी एकत्र चित्रपट पाहू. We will watch a movie together tomorrow evening. We will watch a movie together tomorrow evening. Tomorrow evening म्हणजे उद्या संध्याकाळी. टुगेदर म्हणजे एकत्र. मूवी म्हणजे चित्रपट. वॉच म्हणजे पाहणे. तो उद्या सर्व काम वेळेवर पूर्ण करेल. He will complete all the work on time tomorrow. He will complete all the work on time tomorrow. On time tomorrow म्हणजे उद्या वेळेवर. ऑल the work म्हणजे संपूर्ण काम. कंप्लीट म्हणजे पूर्ण करणे. उद्या शाळेत खूप महत्त्वाचे सत्र होईल. There will be a very important session at school tomorrow. There will be a very important session at school tomorrow. Important session म्हणजे खूप महत्त्वाचे सत्र. ती तिच्या मित्रांबरोबर नवीन कॅफेमध्ये जाईल. She will go to the new cafe with her friends. She will go to the new cafe with her friends. With her friends म्हणजे तिच्या मित्रांसोबत, मित्र किंवा मैत्रिणींसोबत. न्यू कॅफे कॅफे म्हणजे नवीन कॅफे. आम्ही आमच्या वडिलांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करू.
We will celebrate our father's birthday with great enthusiasm. We will celebrate our father's birthday with great enthusiasm. Enthusiasm म्हणजे उत्साह. सेलिब्रेट म्हणजे साजरा करणे. उद्या मी माझे सगळे अपूर्ण काम पूर्ण करीन. Tomorrow I will complete all my pending work. Tomorrow I will complete all my pending work. Pending म्हणजे अपूर्ण. पेंडिंग वर्क म्हणजे अपूर्ण काम. ऑल माय म्हणजे सगळं माझं. कंप्लीट म्हणजे पूर्ण करेल. तू जर वेळेवर आला नाहीस तर बस निघून जाईल. If you don't come on time, the bus will leave. If you don't come on time, the bus will leave. If you don't come on time म्हणजे जर तू वेळेवर आला नाहीस, the bus will leave म्हणजे बस निघून जाईल. लिव्ह म्हणजे निघणे.
मी परीक्षा झाल्यावर आरामदायक सुट्टी घेईन. I will take a relaxing vacation after the exam. I will take a relaxing vacation after the exam. After the exam म्हणजे परीक्षा संपल्यानंतर. रिलॅक्स म्हणजे आरामदायक, वेकेशन म्हणजे सुट्टी. ते उद्या नवीन गाडीची चाचणी घेतील. They will test drive the new car tomorrow. They will test drive the new car tomorrow. Test drive म्हणजे गाडीची चाचणी घेणे. न्यू कार म्हणजे नवीन car. They will test drive the new car tomorrow. ते उद्या नवीन गाडीची चाचणी घेतील. आम्ही उद्या तुमच्यासोबत जेवणासाठी येऊ. We will come for dinner with you tomorrow. We will come for dinner with you tomorrow. We will come for dinner म्हणजे आम्ही डिनरसाठी येऊ. विथ you म्हणजे तुमच्यासोबत. टुमारो म्हणजे उद्या. मी उद्या माझ्या मित्रांना भेटायला कॉलेजला जाईल. I will go to college tomorrow to meet my friends. I will go to college tomorrow to meet my friends. To meet फ्रा my friends म्हणजे मी माझ्या मित्रांना भेटायला जाईल. माझी बहीण उद्या तिला नवीन नोकरीसाठी अर्ज करेल. My sister will apply for a new job tomorrow. My sister will apply for a new job tomorrow. माझी बहीण म्हणजे माय सिस्टर. अप्लाय म्हणजे अर्ज करणे. फॉर अ न्यू जॉब म्हणजे नवीन जॉब करी. My sister will apply for a new job tomorrow म्हणजे माझी बहीण उद्या तिला नवीन नोकरीसाठी अर्ज करेल. आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.